नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan24 news channel. भीमजयंतीनिमित्त संदेश तायडे यांच्या आवाजात "रक्तात भीमराव हाय" हे गीत प्रेक्षकांच्या भेटीला. येत्या 14 एप्रिलला देशभरात आंबेडकर जयंती उत्साहात साजरी होणार आहे. या निमित्ताने मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय संगीतकार सागर साठे आणि राहुल साठे व गायक संदेश तायडे यांनी येत्या आंबेडकर जयंतीनिमित्त खास गिफ्ट सर्वांना दिलं आहे. या गाण्याची खासियत म्हणजे वामन तांबे यांनी गाणं लिहिलंय आणि संगीतबद्ध केलंय सागर साठे आणि राहुल साठे यांनी. भीम जयंतीनिमित्त हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आले आहे. अशा प्रकारे संदेश तायडे यांनी हे गाणं गायलं आहे. हे गाणं संदेश तायडे यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर प्रसारित झालं असून अल्पावधीतच हे गाणं व्हायरल झालंय. "रक्तात भीमराव हाय" या गीताचे दिग्दर्शन आनंद मिश्रा (अँडी) यांनी केले आहे. तसेच या गीताचे निर्माते अमोल विश्वास साळुंके हे आहेत. या गीताला संपादित केलं आहे जय लबाना आणि रोहन सिंग तसेच ललित पर्यानी यांनी या गीताचे छायाचित्रण केले आहे. या गीताची निर्मिती अमोल विश्वास साळुंके यांनी केली आहे, तर आनंद मिश्रा (अँडी) यांनी हे गाणं दिग्दर्शित केलं आहे. या गीताचे गीतकार वामन तांबे यांनी केलं आहे. "रक्तात भीमराव हाय" हे सुंदर गीत प्रेक्षकांच्या भेटीला आले आहे. धन्यवाद. Gaon Darpan24 news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकार.
नाव काळजावर लिहिलं हाय, काही केलं न पुसणार ना. नाव काळजावर लिहिलं हाय, काही केलं न पुसणार नाय, काही केलं न पुसणार नाय. बाप आमचा तीच माय, आमच्या रक्तात भीमराव हाय. बाप आमचा तीच माय, आमच्या रक्तात भीमराव हाय.